Hello everyone, welcome to kitchen and much more. Udupi रेस्टॉरंटमध्ये तुम्ही पाहिलं असेल अशी ही पांढरी शुभ्र मस्त चुरचुरीत फोडणी दिलेली चटणी नेहमीच इडलीबरोबर डोशाबरोबर दिली जाते. आपण करायला गेलो तर ती तशी होत नाही, पण आज आपण अचूक प्रमाण पाहणार आहोत जेणेकरून ही चटणी उडुपी रेस्टॉरंटसारखी तयार होईल. सर्वप्रथम आपण मिक्सरचं भांडं घ्यायचं, त्याच्यामध्ये अर्धी वाटी इतके भाजलेले शेंगदाणे त्याचे सालं काढून घेतलेले आहेत ते या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेणार आहोत. बरोबर पाव वाटी इतके फुटाण्याचे डाळवं घेतलेले आहेत. आता याच्यामध्ये एक वाटीभर ओल्या नारळाची मी कापं घेतलेली आहेत. त्याच्या पाठीचा काळसर जो भाग असतो ना तो काढून घेतलेला आहे. पाठीचा काळसर भाग काढल्यामुळे चटणी पांढरी शुभ्र तर होतेच, शिवाय मिक्सरमध्ये एकदम फाईन अशी ती वाटली जाते. आता याच्यामध्ये हिरवी मिरची घालून घ्यायची. इथे मी 2 बिना तिखटाच्या आणि 2 तिखटाच्या अशा मिरच्या घालून घेतलेल्या आहेत. मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी अधिक करू शकता. आणि अगदी पाव इंच आल्याचा तुकडा घालून घेतलेला आहे. आणि चिंचेचं एक छोटंसं बुटूक घालणार आहे. चिंचेमुळे चटणीला चटपटीतपणा येतो आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. आता ही चटणी आपल्याला मिक्सरवर कमीत कमी पाण्याचा वापर करून अगदी बारीक अशी वाटून घ्यायची आहे. एकदा काही चटणी बारीक वाटून झाली की याच्यामध्ये तुम्ही आवश्यकतेनुसार पाणी घालून ही चटणी सैलसर किंवा दाटसर बनवू शकता. इथे ही चटणी छान बारीक अशी वाटून घेतलेली आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये गरजेनुसार पाणी घालून या चटणीचं प्रमाण सैलसर मी करून घेतलेलं आहे. उडुपी रेस्टॉरंटमध्ये ही चटणी जास्त सैलसर किंवा जास्त घट्ट अशी देखील नसते. छान कन्सिस्टन्सी या चटणीची तयार झालेली आहे. आता या चटणीसाठी लागणारी आपण फोडणी करून घेऊ. इथे तडका पॅन गरम करून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये 1 टेबलस्पून इतकं तेल घालून घ्यायचं. तेल छान गरम झालं की त्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालून घ्यायची. मोहरी तडतडली की त्याच्यामध्ये पाव चमचा उडदाची डाळ, एक बेडगी मिरचीचे 2 तुकडे करून घेतलेले आहेत, कढीपत्ता आणि आता गॅस बंद करायचा आणि गॅस बंद करून त्याच्यामध्ये आपण थोडासा हिंग घालून घ्यायचा आहे. पाव चमचा हिंग मी इथं घेतलेला आहे आणि हा छान असा चुरचुरीत तडका आपण या चटणीवर ओतायचा आहे. इथे ही मस्त अशी उडुपी रेस्टॉरंटमधील पांढरी शुभ्र अशी चटणी तयार झालेली आहे. आता आपण लाल चटणी तयार करतोय. इथे हा तवा गरम करून घेतलेला आहे. या गरम झालेल्या तव्यामध्ये थोडंसं तेल घालून घ्यायचं. गरम तेल झालं की त्याच्यामध्ये अर्धा चमचा इतकी उडदाची डाळ घालून घ्यायची, 1 चमचाभर हरभऱ्याची डाळ घालून घ्यायची आणि मी 2 काश्मीरी लाल मिरची याच्यामध्ये याचे तुकडे करून घेतलेले आहेत ते याच्यामध्ये घालून घ्यायच्या आणि हे सगळी जिन्नस आपल्याला बारीक गॅसवर छान अशी परतून घ्यायची. एक अर्धा इंच आल्याचा तुकडा घातलेला आहे तो देखील याच्यासोबत छान असा परतून घ्यायचा आहे. आता एक मध्यम आकाराचा कांदा मी उभा पातळ कापून घेतलेला आहे तो देखील याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. कांदा लवकर मऊ व्हावा यासाठी आपण याच्यामध्ये थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे. चटणीसाठी लागणारं सगळं मीठ आपण आत्ताच याच्यामध्ये घालून घ्यायचं आणि हे सर्व व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे.
कांदा छान मऊसूद शिजला की आता याच्यामध्ये एक मध्यम आकाराचा लाल बुंद असा टोमॅटो जो मी पातळ उभा कापून घेतलेला आहे तो याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. याच्यामध्ये घातलेले सगळे जिन्नस चांगले मऊ होईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. छान परतून झाल्यानंतर आता याच्यामध्ये एक मी चिंचेचं बुटूक घालून घेतलेलं आहे. चिंचेमुळे या चटणीला छान चटपटीतपणा येतो. आता या चटणीला छान गोडसर चव यावी यासाठी इथे थोडासा मी गूळ घालून घेतलेला आहे. आवडत असेल तर घाला, नाही घातला तरीही काही हरकत नाही. गूळ घातल्यानंतर परत एकदा हे सर्व साहित्य चांगलं परतून घ्यायचं आणि आता गॅस बंद करायचा आणि याच्यामध्ये अर्धा चमचा इतकी काश्मीरी लाल मिरची पावडर घालून घ्यायची. याच्यामुळे चटणीला रंग तर छान येतोच आणि शिवाय चवीला देखील खूप छान लागते. आता हे परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि हे सर्व साहित्य आपल्याला थंड करून मिक्सरच्या भांड्यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालून आपल्याला वाटून घ्यायचं आहे. चटणी वाटल्यानंतर आवश्यकतेनुसार तुम्ही याच्यामध्ये कमी अधिक पाणी घालून चटणी सैलसर किंवा दाटसर करू शकता. आता ही वाटलेली चटणी मी एका भांड्यामध्ये काढून घेत आहे. अगदी थोडं पाणी घालून मी ही चटणी थोडी सैलसर करून घेतलेली आहे. साधारण ही अशी कन्सिस्टन्सी असायला हवी. आता या चटणीसाठी लागणारी आपण फोडणी तयार करूयात. तडका पॅन गरम करून त्याच्यामध्ये एक चमचाभर तेल, अर्धा चमचा मोहरी घालायची, बेडगी मिरची तुकडे घालायचे. ही फोडणी छान गरम करून घ्यायची. आता त्याच्यामध्ये कढीपत्त्याची पानं घालायची, पाव चमचा हिंग घालायचा आणि हा तयार झालेला चुरचुरीत असा तडका आपण या लाल चटणीवर ओतून घ्यायचा. इथे उडुपी रेस्टॉरंटसारख्या दोन्ही चटण्या तयार झालेल्या आहेत. ही चटणी तुम्ही इडली, डोसा याच्यासोबत सर्व करू शकता. ही तयार केलेली चटण्यांची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या Kitchen and much more या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटू अशाच नवनवीन पारंपरिक आणि स्वादिष्ट अशा रेसिपींसोबत. धन्यवाद.